सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या वड्री या गावापासून जवळच असलेल्या आसराबारी तसेच चुंचाळे गायरान, नागादेवी, वाघझिरा, आंबापाणी, डोंगरदे, टेंभरुणबारी या आदिवासी पाड्यावरील आदिवासी समाज बांधवांना रेशनचे धान्यच मिळत नाही. तेव्हा या संदर्भातील एक निवेदन तहसील कार्यालय yawal येथे सोमवार दिनांक 4 august रोजी दुपारी 2 वाजता देण्यात आले व या आदिवासी बांधवांना धान्य मिळावे अशी मागणी बिरसा महामानव संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आली. yawal तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वड्री हे गाव आहे. या गावापासून जवळच आसराबारी वस्ती आहे. आदिवासी पाडा आसराबारी, त्याचप्रमाणे चुंचाडे गायरान, नागादेवी, वाघझिरा, आंबापाणी, डोंगरदे, टेंभरुणबारी या आदिवासी पाड्यावर असंख्य आदिवासी कुटुंब राहतात. या कुटुंबांना गेल्या कित्येक वर्षापासून रेशन कार्ड असूनसुद्धा रेशनचे धान्य मिळत नाही. गरजवंत हे सर्व आदिवासी बांधव असतानाही त्यांना धान्य मिळत नाही, म्हणून त्यांना धान्य मिळावे या संदर्भातील निवेदन yawal तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याकडे बिरसा महामानव संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात आले व या आदिवासी समाज बांधवांना धान्य मिळावे अशी मागणी करण्यात आली. सदर निवेदन देते प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष बिरम प्रेमजी बारेला, उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन कोळी, तारासिंग राणा बारेला, मड्या सिलदार बारेला, हिरालाल भाऊ कोळी, साजिद भाऊ तडवी, मुकेश लावऱ्या बारेला, रवींद्र संजय भिलाला, नांदू सुरभान बारेला, मुलामसिंग रूपसिंग पावरा, रामलाल रातू पावरा, रवींद्र गोरेलाल पावरासह आदींच्या वतीने देण्यात आले आहे.
2000 पासून रेशन कार्ड.
आरामात बोल.
अर्ज कधी केले तुम्ही?
अर्ज वगैरे नाही केलेले आहे. त्यांना पहिले धान्य भेटत होते मॅडम, नंतर आता
कधीपासून बंद झालं?
पहिले सुरुवातीला 2000ला 2 महिन्याला मिळालं, नंतर आता पावसाळ्यात
2000 साला, 2000 2000 पासून धान्य मिळालं नाही.
सालीपासून
मग इतकी वर्ष काय केलं, 25 वर्ष?
ते कोणी दलाल येतात, ते म्हणतात भेटते, यांच्याकडे भरपूर वेळा यांची प्रोसेस.
अहो, पण 25 वर्ष काय केलं? 2000 साली असं ह्याच्यावर पाड्यावर राहायला किती लोक होती त्यावेळी? एवढे कार्ड होते का? तुम्ही रीतसर अर्ज केला असेल तर तो द्या, आपण चौकशी करू आणि त्यांना चालू करू.
मॅडम, चौकशी करा हे म्हणलं.
हे देण्यापेक्षा दादा, अर्ज भरून द्या. का लागतात कुठले ह्याच्यावर देता येत नाही. तुमचं प्रत्येक व्यक्तीचं नाव, त्यांचे आधार कार्ड हे सगळं देऊन प्रॉपर अर्ज करा. ते एकत्रित माझ्या.
आणून दिलं की मी व्हेरिफिकेशन करून इष्टांक जर 100% शिल्लक असेल किंवा नसेल तरी सुद्धा प्रायोरिटी.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.